हा आपण न्यूजपेपर बघतोय. हा तारीख आहे याची 30/10/2023, म्हणजे याला आज जवळजवळ एक वर्षे पूर्णच झाले म्हणू आपण, एक महिना जरी बाकी असला तरी पण. आता या मराठा आरक्षण आंदोलन लढ्याला मनोजदादांच्या मार्गदर्शनाखाली जो लढा चाललेला आहे गेल्या 29 ऑगस्ट 2023पासून ते आजपर्यंत
23 ते 24 एक वर्षात काही बदल झालेला नाही. त्याच बातम्या आजही त्याच बातम्या आहे.
23 ते 24, 23 ते 24 या एक वर्षादरम्यान काही एक बदल झालेला नाही. आजही त्याच बातम्या, तेच उपोषण, तेच हे. फक्त याच्यातून आत्तापर्यंत जे काही कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत तेवढंच फक्त याच्यातून सरकारने देय केलेलं म्हणू आपण. बाकी सरकार कुठल्याही भूमिकेवर ठाम नाही, कुठल्याही भूमिका सरकार व्यवस्थित पद्धतीने निभावत नाही. सरकारच नाही तर विरोधी पक्ष पण त्याच पद्धतीने आहे. हे दोन्हीही राजकीय जे काही दोन पक्ष आहेत, द्विदल, सत्ताधारी असेल किंवा विरोधी पक्ष असेल, हे दोन्ही तेवढेच हरामीपणाने समाज बांधवांशी वागत आहेत. आजपर्यंत त्यांनी कुठलीही ठोस भूमिका न घेता समाज माध्यमांना वेठीस धरण्याचं काम हे सरकार करत आहे आणि सत्ताधारी पण विरोधक पण करत आहेत. तर आज रोजी एक वर्षापूर्वी जी कंडिशन होती तीच आज आहे. तर याच्यातून आपण बाहेर पडून वेगळ्या अशा पद्धतीने काय बघू, काय पाहिजे आपल्याला समाजाला वेगळ्या अशा पद्धतीने? हे सरकार तर सरकार पण देऊ शकत नाही म्हणतंय आणि विरोधक पण म्हणताय ओबीसीतून आम्ही आरक्षण देऊ शकत नाही मराठ्यांना, अलिप्त अशा पद्धतीने आरक्षण दिलं पाहिजे. तर याच्यातून आपण वेगळी भूमिका घेऊन काय केलं पाहिजे? तर आज एवढा मोठा समाज बांधव जमलेला आहे, मनोजदादांच्या पाठीमागे एवढा लाखो करोडो समाज बांधव आहे महाराष्ट्रातील 6 कोटी. तर आज रोजी विधानसभा तोंडावर येत आहेत. या विधानसभेला ना कुठल्याही पक्षाला पाठिंबा देता, ना कुठल्याही पक्षाची भूमिका आपण बजावता आपण स्वतंत्र पद्धतीने विधानसभा ह्या लढल्या पाहिजेत आणि स्वतंत्र पद्धतीने विधानसभा लढून सत्ता ही हातात घेतली पाहिजे.
बरं, का लढल्या पाहिजे तुमच्या मागण्या? मागच्या इलेक्शनमध्ये ज्यांना ज्यांना तुम्ही खासदारकीला मतदान केलं त्यांनी तुमच्या मागण्या मांडल्या नाही का?
हां, कतई मांडल्या नाही. ज्यांना आमच्यापासून लोकसभेला फायदा झालेला आहे त्या लोकांनी तर अजिबात या मागण्या आमच्या मान्य.
म्हणजे त्यांनी तुमचा फायदा, बाबा मराठ्यांच्या मताचा मला फायदा झाला असं कधी म्हणून बाबा मराठ्यांना ओबीसीत घ्या असं काही म्हणलं का?
मराठ्यांच्या मताचा फायदा जरी झाला असेल त्यांना, ते जरी म्हणत असतील आम्हाला फायदा झाला, पण ते आम्हाला असं आणखीन पण म्हणत नाहीत की तुमच्या मताचा फायदा झाला म्हणून आम्ही तुमची बाजू घेऊन विधानसभेत असेल किंवा मग लोकसभेत असेल तुमचा प्रश्न मांडू आणि मराठ्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी कुठलीही ते ठोस भूमिका घेत नाहीत. त्या अनुषंगाने आज त्यांनी फक्त वापर करून घेतलेला आहे, फुटबॉल केलेला आहे.
म्हणजे फुटबॉल केला आपला मराठ्यांचा.
त्या अनुषंगाने आता या दोन्ही सत्ताधारी असेल किंवा विरोधक असेल या दोन्हींनाही मराठा मताचा किंवा इतर सामाजिक जे काही समाज जोडलेला आहे दादांच्या पाठीमागे, ते मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, आणखीन कोळी समाज असेल, जे काही 18 पगड जातीतले जे समाज मोह आहेत, हे सगळे समाज बांधव जे जोडलेले आहेत त्यांचा कुठलाही एकाही मताचा त्यांना फायदा होता कामा नये. या अनुषंगाने आता दादांनी उपोषण सोडून सरळ पद्धतीने एक ठोस भूमिका घ्यावी. चला आता आपण मनानेच उपोषण सोडू आणि उपचार घेऊन पुढच्या तयारीला विधानसभेचं लागून विधानसभेत आपण आपलाच मराठ्यांचा झेंडा भगवा ध्वज फडकून ही सत्ता हातात घेऊन सर्व समाज बांधवांना, सर्व नुसताच मराठा समाज बांधवांना नाही तर सकल समाज बांधवांना महाराष्ट्रात राहणाऱ्या ज्याच्या त्या पद्धतीने, ज्याच्या त्या क्रायटेरियामध्ये कशा पद्धतीने आपल्याला न्याय देता येईल त्या पद्धतीने आपण न्याय देण्याचं काम करू. हीच माझी दादांना आणि सकल मराठा समाज बांधवांना विनंती आहे. जय जिजाऊ.
आणि माझं यात म्हणणं राहील की 2023 ते 2024 एकच बातमी राहिली तर 2024च्या नंतर 2025ला ही बातमी नसायला पाहिजे.
2025ला ही कतई बातमी नसणार आहे. आपण विधानसभेत नक्कीच याच्यानंतर फक्त आणि फक्त मनोजदादांच्या विचाराचेच, फक्त आणि फक्त लोक दादांच्या विचाराचेच हे लोकप्रतिनिधी आपण विधानसभेत पाठवणार आहोत. याच्याबद्दल कुठलाही दुमत नाही.
याबद्दल नक्कीच आपण मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती करू आणि नंतर दादा जे म्हणतील ते पूर्व दिशा नक्कीच राहील, पण विनंती नक्कीच करू. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.
असं आहे, हा पेपर माझ्या हातामध्ये जे आहे तर आपल्याला दीपक भाऊनं त्याचं बातमीचं सविस्तर उल्लेख केलेला आहे की 30/10/2023चा हा पेपर आहे. दैनिक लोकमत वार्तापत्र आहे दैनिक, आणि याच्यावर आलेली बातमी आहे की बोलता येते तोपर्यंत चर्चेला या, अशा मथळ्याखाली ही बातमी आहे. आणि आज एक वर्षानंतर सुद्धा, गेल्या वर्षीचा पेपर आहे, आजही मनोजदादा 16 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजल्यापासून उपोषणाला, अमराने कठोर उपोषणाला अंतरवाली सराटीमध्ये बसलेले आहेत. साऱ्या राज्याचं लक्ष मनोजदादाच्या तब्येतीकडे लागलेलं आहे आणि सर्व राजकीय पक्षाचे नेते, सत्ताधारी आणि विरोधक सगळे एकत्र मिळून मनोजदादाकडे दुर्लक्ष कसं करता येईल या पद्धतीचं वागणं दिसतंय. आणि राज्यातला गोरगरीब गरजवंत मराठा लाखो लोकांची रीग आंतरवालीकडे आहे. दररोज 2 ते 2.5 लाख लोक दादांना भेटून जातात.
आज आपण तिथं आहोत. तुम्ही सांगा, आपण आज तिथंच आहोत. आपण सराटी आंतरवालीमध्ये आहोत.
आज आम्ही सराटी आंतरवालीच्या अगदीच कीर्तनाच्या जवळ, उपोषण स्थळाजवळच स्पीकरचा आवाज येतो म्हणून थोडं बाजूला आलेलो आहेत. परंतु आपल्याला सांगायचं की 2023 पासून आपल्या या आंदोलनामध्ये मनोजदादाच्या या कठोर आणि जीव घेण्या अमरण उपोषणामध्ये सरकारनं आपल्या पदरात काय पाडलं, तर एकनाथ शिंदे नावाच्या मुख्यमंत्र्यांनी वाशीच्या येशीवर खोटी शपथ घेऊन खोटा नोटिफिकेशन आपल्या हातात थोपवलं आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी टाळाटाळ करत आहे. आज करू उद्या करू म्हणता म्हणता आचारसंहिता 8 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. अजून काही कुठल्याही मागणीचा विचार नाही.
मराठ्यावरल्या पोरांच्या केसेस मागं घेऊ म्हटले, तेही केलं नाही. असे जे मनोजदादांनी प्रश्न मांडले त्याचं काही केलं नाही. उलट
आता तुम्हाला काय वाटतं बरं?
आता एकच वाटतं की सरकार ज्या पद्धतीनं मनोजदादाच्या तब्येतीकडं दुर्लक्ष करतं आहे त्यातून एक दिसतंय की सरकारच्या विरोधात खूप मोठं वातावरण आहे. नुसता मराठा समाजच नाही तर मुस्लिम समाज, धनगर समाज, इतर 18 पगड जाती, बलुतेदार, छोट्या मायक्रो ओबीसी जाती, ह्या सर्वजण याच्या विरोधात आहे सरकारच्या. तर मनोजदादांनी अशी एक मोठ बांधली, या सगळ्यांची मोठ बांधून सत्ता आपल्या हातात घ्यायला पाहिजे आणि जे प्रश्न आपण लोकांना मागवतो तेच प्रश्न सोडवण्याची ताकद आपल्या लोकांमध्ये मनोजदादांनी निर्माण करावी अशी आता जनतेतून आवाज येतोय. आणि त्याला माझीही सहमती आहे की आता बाद झालं, लोकांना कौरक मागायचं आपण. मागून मागून 13 महिने सतत आंदोलन करणं ही साधी गोष्ट नाही. जगात माझ्या 61 वर्षाच्या आयुष्यात हे पहिलंच आंदोलन मी पाहतोय की सलग 13 महिने अहोरात्र चालू आहे, लाखो लोकांचा सपोर्ट आहे. या अंतरवाली सराटीमध्ये काही लोकांनी मुद्दामहून अडवणूक केली, शासन प्रशासनानं आमचे रस्ते अडवले, लोकांच्या अडचणी निर्माण केल्या येणाऱ्याच्या की मनोजदादाला सपोर्ट कमी व्हावा. पण सपोर्ट कमी होत नसतो मित्रांनो. घराघरातील लहान मुलापासून वृद्धापर्यंत, म्हाताऱ्यापर्यंत मनोजदादा हे सगळ्यांच्या गळ्यातले ताईत झालेले, कारण त्यांनी जीव टांगणीला लावलेला आहे. साधी गोष्ट नाही. एक दिवस जर जेवलो नाही, एक टाईम मागं पुढं झालं तर माणूस चिडचिड करतं. पण मनोजदादांनी हा जीव टांगणीला लावला आहे आणि मनोजदादाला आम्ही सर्व सहकारी अहोरात्र त्यांच्या उशा पायथ्याला आहेत की दादा आता ट्रीटमेंट घ्या. त्यांच्या शरीरामध्ये लघवीमध्ये किटोन्स आढळून आले. मेडिकल भाषेमध्ये किटोन्स आढळून येण्याची गोष्ट डेंजरस असते. कुठल्याही क्षणाला काही होऊ शकतो, ब्रेन अटॅक, हार्ट अटॅक किंवा शरीराचे पार्ट निकामी होण्याच्या प्रक्रिया घडू शकतात. ईश्वर आपल्यासोबत आहे, जनतासोबत आहे म्हणून काही होत नाही. परंतु दादांच्या तब्येतीची काळजी लागली, घराघरात चुली पेटानात, परंतु इथं लाखो लोक येतात राज्यातून. तर दादांचं म्हणणं आहे की प्रत्येकाला तुम्ही जेवू घाला, त्यांना चहा पाजा, पाणी द्या, व्यवस्था करा. आता पहा या माणसाची, देव माणूस आहे हा मराठ्याचा. आणि आता एकच सांगतो दीपक भाऊ, आता एकच प्रश्न आहे, सत्ता हातात घ्या. तुमच्या हातात सत्ता आली मनोज दादा, भले तुम्ही स्वतः काही होऊ नका त्याच्यात, परंतु तुम्ही मार्गदर्शक राहून सगळ्याची मोठ बांधून जर सत्ता हातात घेतली तर विरोधी पक्षाला आणि सत्ताधाऱ्याला सुद्धा चित करू शकणारी ताकद तुम्ही झालेला आहात. मध्ये लोकसभेला आपण विरोधी पक्षाला फायदा मिळवून दिला, परंतु त्या हरामखोरांनी सुद्धा आपली बाजू घेतलेली नाही. कुठलेही आमदार खासदार इथं जास्त नाही आले, फार फार तर 2-3 खासदार मला दिसले उगा औपचारिक मनोजदादाचं तोंड धरायसाठी. परंतु 50% आत ओबीसीतून आरक्षण द्यावं असं कोणीही म्हणत नाही.
शरद पवार साहेबांनी सुद्धा मनोजदादाच्या आरक्षणाला नुसता पाठिंबा आहे असं गोलमोल भूमिका दिली, परंतु हे नाही म्हटले की ओबीसीतूनच त्यांना आरक्षण द्यावं, ओबीसीला धक्का लागत नाही असं कोणी म्हणत नाही. सगळ्यांची एकच मागणी आहे, मराठ्याला आरक्षण द्यावं पण ओबीसीला धक्का न लागता. हे असं कसं होऊ शकतं? ओबीसीला धक्का न लागता म्हणजे ओबीसीची काही कोणाची जागिरी नाही ती. मराठ्यांचं कुणबी आणि मराठा 83 क्रमांकावर आपलं नाव आहे सूचीमध्ये, त्या आधारे आपल्याला आरक्षण देता येतं. तर सरकारनं माझी हात जोडून विनंती आहे, आमच्या मनोजदादाच्या जीवाशी खेळू नका.